गावकऱ्यांनो आपलं काही खरं नाही, तो क्रेशर आबांचा आहे ग्रामस्थ. कुसगाव व्याहळी एकसर गावाच्या हद्दीत असणाऱ्या बेकायदेशीर क्रेशरमुळे जिल्ह्याचं वातावरण ढवळून निघालं आहे. प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत अनेक बैठका झाल्या. त्या बैठकांमध्ये अधिकाऱ्यांनीही गावकऱ्यांकडे असलेल्या पुराव्यांना केराची टोपली दाखवली. सोबतच या प्रकरणाची चौकशी करण्यास नकारात्मक दृष्टिकोन ठेवून चौकशीसाठी टाळाटाळ करत असल्याचं दिसून आले. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना आमच्या कागदपत्रावर विश्वास ठेवू नका, तुम्ही याबाबत स्थळ पाहणी करून कागदपत्रांची चौकशी व कारवाई करावी अशी विनंती केली होती. परंतु जिल्हाधिकाऱ्यांनी तुम्हीच अधिकारी सुचवा असं म्हटल्यानं गावकऱ्यांनी अशी मागणी केली आहे की लाचलुचपत प्रतिबंधक खात्याचे अधिकारी, निवृत्त तहसीलदार, विद्यमान महसूल अधिकारी यांची समिती गठीत करून चौकशी करण्यात यावी अशी मागणी केली होती. सत्तावीस जून रोजी राज्य महिला आयोग साताऱ्यात आल्यानं संबंधित ग्रामस्थ महिला यांनी आयोग अध्यक्षांची भेट घेतली. त्यावेळी आयोगाच्या अध्यक्षांच्याशी चर्चा करताना जिल्हाधिकाऱ्यांनी कानात तो क्रेशर आबांचा असल्याचं सांगितल्यानं गावकरी आणि जिल्हाधिकारी यांची शाब्दिक चकमक झाली असं म्हणणं गावकऱ्यांचे. गावकऱ्यांच्या या म्हणण्यानुसार जिल्हाधिकाऱ्यांनी तो खडी क्रेशर आबांचा असल्याचं म्हटलं. त्यामुळे आज अखेर घडलेल्या सर्व घडामोडी स्थानिक आमदारांच्या दबावामुळेच होत आहेत की काय अशी परिस्थिती आहे.
नमस्कार, माझं नाव वंदना श्रीरंग पार्टे. आम्ही तिन्ही गावच्या एकसर, कुसगाव आणि व्याहळी तिन्ही गावच्या महिला आलेलो आहोत. इथं महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर आलेल्या आहेत. तिथे आम्ही आमचा एक अहवाल घेऊन आलो होतो, जेणेकरून आमच्या गावातील क्रशर बंद व्हावा, क्रशर बंदच झाला पाहिजे ह्या हिशेबाने आम्ही आलो होतो. त्यामुळे आमचे काही मुद्दे आम्ही चाकणकर मॅडमला सांगत होतो. आमच्या सगळ्या फाईल्स वगैरे दाखवल्या, जेणेकरून बफर झोन आहे, आमचे ओढे नाले तिथे तिने तोडलेले आहेत, आमची शेती जवळपास आहे, सगळं सर्व गाव आमचं तिथं वसलेलं आहे, आमची पाण्याची टाकी तिथे आहे. हे सगळं त्यांना मुद्दे समजून सांगत होतो आणि ते आमचं ऐकून घेत होत्या. तोवरच आमचे आपल्या जिल्हाध्यक्ष मेन जिल्हा अधिकारी आपले कलेक्टर ते हे ऐकून घेण्याच्या मनस्थितीत मॅडम असता असताच त्यांना लगेच सांगितलं की मॅडम हा मुद्दा आहे ना तो आबा म्हणजे मकरंद आबा आमदार यांच्या याच्या थ्रू चाललेला आहे. याचाच धक्का आम्हा सर्वांना बसला की यांनी अचानक मकरंद आबांचं नाव का घ्यावं आणि याच्याशी त्यांचा काहीतरी म्हणजे आहे अ, संबंध हे आम्हाला स्पष्ट होताच मॅडमचं पण अ, भाव भावना म्हणजे चेहऱ्यावरचे भाव बदलले आणि त्यांना असं स- वाटलं की आता आम्ही यांना उत्तरं काय द्यायची. तरीसुद्धा आम्ही एकदम हायपर होऊन सगळ्या महिला म्हटलो, आम्ही पाच सहा जणी विधवा आहोत, एका विधवा महिलेचा तुम्ही प्रश्न सोडवणार आहात की तीन गावांच्या महिलेंचा हा विधवा महिला आहेत यांचा सोडवणार आहात? आमची मुलं बाळं उपाशी प- पडतील, शेती आमची अ, उबणार नाही, आमच्या शेतीवरती मोठं संकट येईल ते क्रशर चालू झालं तर. आम्ही सर्व कडाकडा भांडायला लागलो मॅडम बरोबर. तेव्हा कुठं मॅडम बोलले ऐका, मी तुमचं पण ऐकते आणि यांचं पण मला जरा अ, समोरच्या ह्याचं पण काय आहे ते बघते आणि तुम्हाला थोड्याच दिवसात मी निकाल देते, तुमचा हा प्रश्न मी निकाली काढण्याचा प्रयत्न करते. पण आम्हाला सर्वांना या मॅडमला पण माहिती आहे की त्यांनी मकरंद आबांचं नाव का घ्यावं. मॅडम बोला, आलं की नाही त्यांचं नाव त्याच्यात?
हो, मी कुसगावचे सरपंच आहे. आम्ही हे विषय मॅडम समोर मांडत असताना कलेक्टर साहेब त्यांना म्हटले की यात मकरंद आबांचा हात आहे, त्यामुळे आम्हाला खूप धक्का बसला आहे ऐकून.
तुम्ही काय उपोषण वगैरे करणार आहात?
जर या पंधरा ऑगस्टपर्यंत त्यांनी जर आम्हाला काही अ, मकरंद आबांनी स्वतःहूनच, मी तर म्हणते आता आमच्या वर्ष आमच्या वाई भागाने त्यांना निवडून दिलेला आहे, जर त्यांनी याच्यावरती निर्णय ठाम घेतला नाही, तो क्रशर बंद केला नाही तर आम्ही सर्वजण इथेच येऊन आम्ही उपोषणाला बसू. आम्ही इतके आता वैतागलेलो आहोत, आम्ही प्रत्येक प्रशासनाकडं हा- जाऊन हातबल झालेलो आहोत, आम्हाला न्याय मिळालेला नाही. तरी याची प्रशासनानं आणि सर्व म, राजकीय नेत्यांनी दखल घ्यावी.